रोज रोज नाश्त्याला पोहे, उपमा, शिरा खाऊन कंटाळा असाल तर बनवूया असा झणझणीत आणि एकदम पंजाबी स्टाईलचा खुसखुशीत आणि खमंग असा आलू पराठा. आलू पराठा सगळ्यांनाच आवडतो, तर त्याच्यात आज आपण बनवणार आहोत एक सिक्रेट मसाला, ज्याच्यामुळे या आलू पराठ्याची लज्जत अजूनच वाढणार आहे. एकदम सोपी आणि टेस्टी रेसिपी संपूर्णपणे बघा, स्किप न करता बघा आणि लगेचच व्हिडिओला लाईकसुद्धा करा. नमस्कार, मीनास तडकामध्ये मी मीनाक्षी तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. इथे मी 2 कप कणिक घेऊन त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे आणि अगदी 1 ते 1.5 चमचा थंडगार तेल याच्यामध्ये घातलेलं आहे. त्याच्यामुळे पराठे छान होतात, खुसखुशीत होतात. तुम्हाला जर अजून खुसखुशीत करायचे असतील तर याच्यामध्ये अर्धी वाटी किंवा 2 चमचे बेसन घालू शकता. तर आता याला थोडं थोडं पाणी घालत मी छान मळून घेणार आहे. हे कसं मळायचं? हे मळताना आपल्याला अगदी कणकीसारखं मऊ मळायचं नाही आहे, थोडंसं घट्टसर असलं पाहिजे, पण भरपूर वेळ मळायचं जेणेकरून आपला पराठा जो आहे व्यवस्थित लाटला जाईल. तर मी याला पाणी घालून थोडं थोडं पाणी घालून मळून घेते. तर खूप जास्त टाईट नको आहे आपल्याला डो, पण चपातीच्या डो इतका पण सॉफ्ट डो बनवायचा नाही आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त अशी कणिक मळून झालेली आहे. आता याला मी तेलाचा हात लावून झाकून ठेवते, तोपर्यंत आपण बाकीची तयारी करू. आता इथे एका पॅनमध्ये आपण घेणार आहोत 2 चमचे धने, 1 चमचा जिरे आणि हे दोन्हीही आपल्याला एकदम मंद गॅसवरती छान भाजून घ्यायचं आहे. 1 मिनिटभर भाजून घ्यायचं, त्याच्यानंतर गॅस बंद करायचा. थंड झालं की आपल्याला याचे एक छान वाटण करून घ्यायचं आहे, त्याच्यासोबत आपल्याला दुसरे पदार्थ घालायचे आहेत. आता आपल्याला याची जाडसर भरड करून घ्यायची आहे. त्याच्यासाठी मी मिक्सर जारमध्ये हे सगळं काढून घेतलेलं आहे. लक्षात ठेवा, धने आणि जिरे थंड झाल्यानंतरच आपण काढून घ्यायचं. इथे 10-15 लसणाच्या पाकळ्या, मिरची आणि थोडासा कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत. आता हे आपण वाटून घेऊया. आलू पराठे बनवण्यासाठी इथे मी 5 बटाटे उकडून घेतलेले आहेत. हे बटाटे पूर्ण थंड झाले की मगच आपल्याला याला छान मॅश करून घ्यायचं आहे. तर मला कोणीतरी कमेंट केली होती मॅश करायचं म्हणजे मराठीत सांगा, तर मराठीत साधा शब्द आहे कुस्करून घ्यायचं. सगळे बटाटे व्यवस्थित कुस्करून झाले की मग आपल्याला पुढच्या प्रोसेसकडे जायचं आहे. तर इथे बघा मी पॅनमध्ये थोडंसं अगदी 1 छोटा चमचा तेल घातलेलं आहे आणि तेल गरम झालं की त्याच्यामध्ये मी थोडेसे जिरे घातलेले आहेत. त्याच्यामध्ये हा जो आपण मसाल्याची भरड करून घेतली होती तो मसाला चांगला 1 मिनिटभर परतून घ्यायचा आहे.
आता गॅसची फ्लेम कमीच आहे. याच्यामध्ये मी अर्धा चमचा हळद घातलेली आहे बघा. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आपल्याला. तुम्ही मीठ वाटणामध्ये सुद्धा घालू शकता, पण इथे मी वरून मीठ घातलेलं आहे. आणि मीठ घातल्यानंतर आपण हे सगळं मसाले जे आहेत ते व्यवस्थित परतून घेऊया. त्याचबरोबर याच्यामध्ये मी घातलेला आहे चटपटीत टेस्ट येण्यासाठी एक मसाला. तर हा अर्धा चमचा मसाला जो मी घातलेला आहे तो आहे चाट मसाला, किंवा तुम्ही आमचूर पावडरसुद्धा वापरू शकता. आता याच्यामध्ये आपण कुस्करलेले बटाटे घालून घेऊया. तर तेल जर तुम्ही खूप जास्त वापरलं तर सारणाचा गोळा व्यवस्थित बसत नाही किंवा होत नाही. तर इथे मी दोन महत्त्वाच्या टिप्स सांगितलेल्या आहेत की बटाटे पूर्ण थंड झाल्यावरच कुस्करायचे आणि तेल फोडणीमध्ये अगदी कमी तेल वापरायचं आणि अशा पद्धतीने एकदम मीडियम फ्लेमवरती सगळं सारण जे आहे ते आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स झाल्यानंतर त्याच्यामध्ये भरपूर सारी कोथिंबीर घालायची आहे, याच्यामुळे पराठ्याला खूप छान चव येते. आता सारण थंड झालेलं आहे तर मी गॅसवरून खाली काढून ठेवलेलं आहे, तुम्ही बघू शकता. हाताने चांगलं मळून घ्यायचं. तर जेव्हा सारण थंड होईल त्याच वेळेला आपण हाताने अशा पद्धतीने मळू शकतो. आणि मळल्यानंतर सारणाचे छोटे छोटे अगदी छोट्या लिंबूच्या आकाराचे गोळे बनवून घ्यायचे, किंवा तुम्हाला जितका पराठा बनवायचा असेल तितका मोठा तुम्ही इथे सारणाचा गोळा बनवू शकता. पंजाबी स्टाईलचे जे पराठे असतात त्याच्यामध्ये सारण अगदी भरगच्च सारण असतं आणि पराठा खूप छोटा असतो. तर असे एक एक करत मी सगळे गोळे बनवून घेतलेले आहेत आणि हे खाताना तुम्हाला फारच मजा येणार आहे. सो व्हिडिओ संपल्या संपल्या लगेच तुम्ही हे ट्राय करू शकता. आता आपण पराठे लाटायला घेऊया. पीठ चांगलं भिजलेलं आहे, एकदा मी थोडंसं मळून घेतलं आणि जितका आपण स्टफिंगचा गोळा बनवलेला आहे तितकाच आपल्याला पिठाचा गोळा बनवायचा आहे. तर हा गोळा मी पिठामध्ये डीप करणार आहे, कोरड्या पिठामध्ये, आणि छोटीशी त्याची लाटी लाटून घ्यायची आहे. तर इथे मी दोन पद्धतीने पराठा स्टफिंग दाखवणार आहे. तर एवढी लाटी झाल्यानंतर तिला तुम्ही असा हाताने वाटीचा आकार देऊ शकता. ही खूप सोपी पद्धत आहे आणि पीठ लावल्यामुळं पराठा खाली चिकटत नाही, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे. आणि आता हा जो स्टफिंगचा गोळा आहे तो याच्यामध्ये व्यवस्थित भरून घ्यायचा आणि वरच्या बाजूने मोदकासारखा आकार देऊन बंद करून घ्यायचा. गोळा आपल्याला बंद करून घ्यायचा आहे. तर आता मी इथे तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते अशा पद्धतीने सगळ्या बाजूने व्यवस्थित क्लोज करून पराठा किंवा आपल्या गोळ्याचं जे तोंड आहे ते बंद करून घ्यायचं. वरती थोडंसं जे पीठ येईल ते तुम्ही असं चिटकवू शकता आणि जर तुम्हाला एक्सेस वाटलं तर काढूनही टाकू शकता. आता हा जो गोळा बनलेला आहे. याला लगेचच लाटायला न घेता हाताने थोडासा थापून घ्यायचा, जेणेकरून स्टफिंग जे आहे ते सगळीकडे पसरलं जातं. आता पुन्हा याला पिठामध्ये डीप करून आपण लाटून घेणार आहोत.
तर अशा पद्धतीने.
पद्धतीने आतला बटाटा दिसायला लागला की लाटायचं थांबवायचं आहे. आणि हे पराठे जाडच असतात, त्यामुळे मी अशा पद्धतीने बनवलेला आहे. इथे पॅन मी ऑलरेडी गरम करायला ठेवलेला आहे. पॅनला थोडंसं तेल लावून ग्रीस करून घ्यायचं. अगदी हाय फ्लेमवरती पॅन गरम करून घ्यायचा आणि मग मीडियम फ्लेम पराठा टाकल्यानंतर अगदी मीडियम फ्लेमवर तुम्ही ठेवू शकता. तर याला मीडियम फ्लेमवरती दोन्ही बाजून तेल किंवा तूप लावून चांगलं भाजून घ्यायचं आहे. तुम्ही तेलावरही भाजू शकता किंवा तूपही लावून भाजू शकता. तर इथे मी तेल आणि तूप दोन्हीचा वापर केलेला आहे. तर अगदी खरपूस भाजायचा आहे, कारण पराठा हा आतमध्ये स्टफिंग असल्यामुळे भाजायला थोडासा उशीर लागतो. तर अशा पद्धतीने व्यवस्थित आतलं सारण दाबून दाबून आपल्याला हे पराठे भाजून घ्यायचे आहेत. तर आता मी इथे दुसरी पद्धत दाखवते. पिठाचा जो गोळा आहे, कणकीचा गोळा, तो कोरड्या पिठामध्ये डीप करून हातानेच अशी वाटी बनवून त्याच्यामध्ये स्टफिंग आपण भरू शकतो. तर खूप सैल पीठ असलं की पराठा थोडासा सॉफ्ट होतो, त्यामुळं टाईट डो बनवला की पराठा खमंग आणि खुसखुशीत होतो. इथे तुम्ही बघू शकता आपला पराठ्यासाठीचा गोळा जो आहे स्टफिंगसह तयार आहे. आता मी हा सुद्धा लाटून घेते. लाटण्याच्या आधी लक्षात ठेवायचं की याला व्यवस्थित थापून घ्यायचं हाताने, जेणेकरून आतलं सारण व्यवस्थित पसरून जाईल. अगदी कडेपर्यंत सारण जातं, त्याच्यामुळे फक्त पीठ पीठ राहत नाही. आणि हा सुद्धा चांगलं तेल किंवा तूप लावून अगदी मीडियम फ्लेमवरती चांगला भाजून घ्यायचा. गॅसची फ्लेम लक्षात ठेवा, खूप लो किंवा खूप हाय नको आहे आपल्याला. मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला हे पराठे भाजून घ्यायचे आहेत आणि मस्त असा टम्म फुगलेला पराठा तयार आहे. तर हे पराठे तुम्ही गरमागरम असतात त्यामुळे दह्याबरोबर सर्व करू शकता कधीही केव्हाही. कोणतंही लोणचं याच्यासोबत चांगलं लागतं, कोणताही खरडा याच्यासोबत चांगला लागतो किंवा तुम्ही ग्रीन चटणीसुद्धा याच्यासोबत बनवू शकता. सॉससोबत तर मुलांना अतिशय आवडतात. सो याच्यासाठी वेगळं डीप करण्याची खरं तर अजिबातच गरज नाही आहे. सो तयार आहेत आपले छान असे खमंग आणि खाण्यासाठी खुसखुशीत आणि थंडीमध्ये सगळ्यांनाच आवडतील असे गरमागरम आलू पराठे. इथे मी दही आणि लोणच्यासोबत सर्व केलेले आहेत. अगदी फोटो काढेपर्यंत सुद्धा शिल्लक राहिले नव्हते. सो तुम्ही समजू शकता. सो अशाच छान छान recipes.